Sant Tukaram Maharaj. Sant Tukaram Maharaj म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर उभा राहतं ते चित्र म्हणजे वारकरी संप्रदायाची ज्यांनी पायमुळं रोवली, ज्यांनी वारकरी संप्रदायाचा पाया रोवण्यामध्ये ज्यांचं महत्वाचं आणि मोलाचं योगदान आहे, ज्यांनी आपल्या कीर्तनांच्या माध्यमातून, ज्यांनी आपल्या प्रवचनांच्या माध्यमातून जनजागृती केली, ज्यांचं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर ज्यांचा प्रचंड मोठा इम्पॅक्ट आहे, त्या संत तुकाराम महाराजांचे जे 11वे वंशज आहेत ते म्हणजे हबप महाराज मोरे यांनी आपल्या राहत्या घरी आपलं जीवन संपवलंय. आणि नेमकी त्यामागचं कारण काय होतं तेच जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर हबप महाराज मोरे हे आपल्या देहूच्या राहत्या घरी त्यांनी गळफास घेऊन आपलं जीवन संपवलंय. पण त्याच्या मागचं कारण त्यांनी लिहून ठेवलेल्या चार चिठ्ठ्यांमधनं समोर येते. त्यांनी ज्या चार चिठ्ठ्या लिहून ठेवल्या होत्या ते म्हणजे आपल्या आई वडिलांना, आपल्या मित्रांना, आपल्या बहिणीला आणि आपल्या होणाऱ्या पत्नीसाठी. त्यांनी त्यामध्ये नमूद केल्याप्रमाणे जे प्रामुख्यानं त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलण्यामागे असणारं कारण ते म्हणजे त्यांच्यावर असणारं कर्ज. त्यांच्यावर असणारं कर्ज ते फेडण्यात अयशस्वी ठरल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं असं बोललं जातंय. जी प्राथमिक माहिती समोर येते माध्यमांमध्ये त्याच्यावरनं तरी असं बोलतंय. बट त्यांचा जो मोबाईल आहे त्याच्यामधला सगळा डेटा डिलीट करण्यात आला आहे, त्याच्यामधला सगळा डेटा इरेज करण्यात आला. त्याच्यावरनं जी अजूनही शंकेची जी सुई आहे ती पोलिसांना आणखीन दाट झाल्याची बघायला मिळते. त्याच्यावरनं तपास एकमार्गी जात नसून तपासामध्ये अनेक दुवे सहभागी असल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. बट Shirish Maharaj More यांची जी कारकीर्द होती ती कशी होती? Shirish Maharaj More हे प्रसिद्ध शिवव्याख्याते होते. ते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित ते व्याख्यान करायचे. त्याचबरोबर संघाशी देखील ते जोडले गेले होते. संघांच्या विचारांनी प्रेरित होऊन त्यांनी संघात अनेक महत्वाची कामं संघाच्या साह्यानं त्यांनी केली. हिंदुत्ववादी विचारांनी ते प्रभावित होते. विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यामध्ये देखील त्यांचा महत्वाचा सहभाग होता. छत्रपती संभाजी महाराज यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेक कामं केली. पण Shirish Maharaj More यांनी उचललेल्या टोकाच्या पावलामुळं त्यांनी ही जे सगळा घटनाक्रम आहे त्याच्यामागे खरंच त्यांनी जे पत्रामध्ये नमूद केले तेच रिझन आहे की याच्यामध्ये आणखी कुठल्या गोष्टी सहभागी आहेत हे बघणं येणाऱ्या काळामध्ये महत्वाचं ठरणार. धन्यवाद.